प्रथम क्रमांक चार मधील तीन कोटी तीस लाखांच्या कामांचा माझी पालकमंत्री विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभारंभ जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक चार मध्ये अण्णाभाऊ साठे योजना नगरोत्थान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल तीन कोटी पन्नास लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर झाला होता सलग दुसऱ्या दिवशी आमदार खाडे यांनी हा धडाका ठेवला असून सोमवारी प्रभाग चारमध्ये तब्बल तीन कोटी तीस लाख रुपयांच्या एकवीस विकास कामांचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले याच प्रभागातील अन्य चौदा कामांसाठी दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनांची पूर्तता केली असून जनतेला या विकासकामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे सोमवारी प्रभाग क्रमांक चारमध्ये संपन्न झालेल्या विकासकामांच्या शुभारंभामध्ये कानडे प्लॉट गजराज कॉलनी सिद्धी गणेश पार्क यशवंत पार्क पूर्वदत्त कॉलनी नगर पद्मावती पार्क अंबाई कॉलनी इंदिरानगर वसाहत ब्राह्मणपुरी आर एस हायस्कूल बोर्ड कन्याशाळा बोर्ड गजानन कॉलनी टाकळी रोड सत्यसाई पार्क सावंत प्लॉट पवनचक्की पश्चिम दत्त कॉलनी या भागातील अंतर्गत रस्ते डांबरीकरण कॉन्क्रीटीकरण रस्ते सुधारणा या कामासह रेणुकादेवी मंदिर सभामंडप बांधकाम करणे सिद्धिगणेश पार्क ओपन स्पेसमध्ये सांस्कृतिक हॉल बांधणे इंदिरानगर येथे अंगणवाडी बांधकाम करणे इंद्रनगर भागात सोयीसुविधा करणे पद्मावती पार्कमध्ये मनपाचा खुला भूखंड विकसित करणे दिंडीवेस विठ्ठल मंदिर मोकळ्या जागेत सभामंडप करणे या कामांचा समावेश असून या सर्व कामांसाठी ती, तीन कोटी तीस लाख रुपये खर्च होणार आहेत